तर आज दीदी मुंबईवरून गावी आलेली आणि आम्ही दोघी असलो की आम्ही स्वयंपाक चुलीवरतीच बनवतो. पटकन स्वयंपाक बनवून चहा चपातीचा नाश्ता केला आणि बाकीची सगळी घरातली कामं पटापट आवरली. दोघी असलो की कामं कमी वेळातही होऊन जातात, नाहीतर एकट्याला खूप टाइम लागतो. नंतर मी आणि आहो गावामध्ये आलो किराणा घ्यायला, कारण घरातला किराणा संपला होता. थोडा वेळ बसून आम्ही नंतर संध्याकाळच्या भाकरीच्या तयारीला लागलो, कारण आज होती आषाढातली 10 जणांची सामायिक यात्रा. यात्रा असली की nonveg आणि nonveg असली की भाकरी, आणि भाकरी तरी आमच्या घरात सगळ्यांना चुलीवरच्याच आवडतात. आम्ही भाकरी बनवत होतो तोपर्यंत वहिनींनी मसाला बारीक करायला घेतला. त्यात आमच्याकडे लाईट पण गेलेल्या, कसं बसं इन्व्हर्टरवर चालवलं सगळं. रात्री इकडे आमच्या दीर लोकांनी गावरान स्टाईलची मटन तंदुरी बनवली होती, जी की खूप टेस्टी होती. यात्रा आहे म्हणल्यावर सुक्या मटणावर आणि तांबड्या रश्श्यावर मस्तपैकी ताव मारला. आम्ही जेवण करून रिटर्न आलो तरी आमच्या दीर लोकांची ही मटन तंदुरीच बनवायचं सुरू होतं. असो, चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.